हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत? मी तर मस्तच आहे.
काय करावं का ते उघडे आहे का ते?
तर नका थोडे आता साडेपाच वाजले,
नाही. बघ किती वक्त तिकडे दारा लावले तरी बी आवाज चालू आहे.
पावणे सहा वाजायला लागले. तर आता आज गुरुचरित्राचा आज शेवटचा दिवस आहे, म्हणजेच उद्यापनाचा दिवस आहे आज. तर आज म्हणजे मी कसं उद्यापन करणार आहे, काय करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे मी. तसं पण माझा व्हिडिओ येत नाही त्याबद्दल सॉरी, आणि मी आता रेग्युलर व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेन. तर चला आपण आजपासून व्हिडिओला सुरुवात करू. आणि आता उद्यापन कसं करायचं, काय करायचं ते तुम्हाला मी दाखवते, सगळं शेअर करते तुमच्यासोबत. तर इथं बघा, अखंड दिवा माझा सात दिवस राहिला होता, आज आठवा दिवस आहे.
हाय, आज आज आहे शनिवार. तर आजच्या दिवशी माझं पारायण झालं आहे गुरुचरित्राचं पूर्ण. पुढे पण मी सांगितलेलं आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि इथं पण मी सांगते. तर जेव्हा पण आपल्याला म्हणजे सवासणी घालायच्या असो म्हणा, देवाचा नैवेद्य वगैरे काय करायचा असो, तर असं तर रोज तर थोडी का होईना गॅसची पूजा आपण करतोच. म्हणजे आपलं हळदी कुंकू लावायचं आणि बाजूला व्हायचं, तसं तर थोडं तर करतोच. पण ज्या दिवशी आपल्याला दे देवाचा नैवेद्य बनवायचा आहे तर तेव्हा स्वस्तिक वगैरे काढून जरा छानपैकी आपली गॅसची पूजा करायची, अग्निदेवाला प्रार्थना करायचा की देवाचा नैवेद्य बनवायचा आहे म्हणून माझ्या हातानं चांगला होऊ द्या स्वयंपाक, अशी प्रार्थना करायची आणि नंतर आपल्या स्वयंपाकाला सुरुवात करायची. तर माझी गॅसच्या वगैरे पूजा झालेली आहे आणि पूजा झाल्याच्यानंतर पहिल्यांदा काहीतरी गोड करायचं असतं. तर त्यासाठी मी चहा करून घेतला आहे, कारण दूध खीर करायला बराच टाईम होता अजून, पहिल्यांदा तीच केली असती. पण मिक्सरमधून काढायचं वगैरे तांदूळ राहिले होते, भिजू घातले होते संध्याकाळी, पण मिक्सरमधून काढले नव्हते, त्यासाठी ते काही केले नाही. अगोदर कुकर लावलं इथं मी. तर कुकरमध्ये मी भात, डाळ भात आणि आपले बटाटे तिन्ही संगच घातले, कारण बटाट्याची मोकळी भाजी करायची आहे. आणि आपलं वरण आणि घेवड्याची शेंग. घेवड्याची शेंग स्वामींना खूप आवडते, हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे किती आवडते त्यांना. पण घेवड्याच्या शेंगाबद्दल मला तुम्हाला एक सांगायचं आहे. आता तुम्ही पण हसाल की खरंच माझ्या लग्नाला ब बावीस वर्ष झालीत आत्ता, तरी मला अजून घेवड्याची शेंग कोणती असते ही माहीत नव्हतं. विचार करू शकता तुम्ही. म्हणजे भाजी बरेच वेळेस केली आहे, पण त्याला घेवड्याची शेंग म्हणतात हे मला माहीत नव्हतं, कारण <laughs> त्याला कोण कोण ना उसावरची शेंग असं म्हणतात, उसावरची शेंग पण म्हणतात आमच्या इकडं कोण कोण. तर मी उसावरची शेंग असं ऐकून होते. तर त्या दिवशी बोलत बोलत समोरच्या एक ताई आल्या होत्या, त्यांनी म्हणल्या घेवड्याची शेंगाची भाजी केली आहे मी. मी म्हणले घेवड्याची शेंग, तर अहो स्वामींना खूप आवडते, मला पण द्या, नाही तर बाजारात नाही भेटत अशा घेवड्याची शेंग. तर त्या आता म्हणलं बाजारात येते विकायला, पण मी म्हणलं मला काही घेवड्या शेंगाचं बाजूला ठेवू आपण, कारण माझा व्हिडिओ पुढे चालला आणि माझं दुसरंच बोलणं व्हायला लागले. तर मी फुलं आणायला गेले होते चहा पिऊन, तर मी फुलं वगैरे घेऊन आले. घेवड्याच्या शेंगाचं काय आहे काय नाही ते आता सांगेल तुम्हाला. तर त्यांना मागितली घेवड्याची शेंग मी, तर त्या मला आहे थोडी फ्रीजमध्ये माझ्या. तर मग त्यांनी मला आणून दाखवले. तर मी मला अहो हे तर मला माहिती ना, म्हणलं शेंग बाजारात येते ना म्हणलं आपल्या विकायला. तर त्या म्हणल्या मग कसली असते घेवड्याची शेंग? तर मी म्हणलं मला वाटलं की वेगळी शेंग असते, कारण ह्याला तर विसा उसावरची शेंग असं म्हणतात, पण त्याचे दोन नावं असतात हे पण मला माहीत नव्हतं.
तर असं <laughs> माझं आहे त्या घेवड्याच्या शेंगाबद्दल. कारण सहसा जास्त करून आमच्यात कुणी खात नाही, त्यामुळे जास्त करून मी आणत नाही. कधीतरी आणते एखाद्या वेळेस, भाजीला काही नसलं केलं तर. पण त्यालाच घेवडे शेंग म्हणतात हे मला नाव म्हणजे हीच शेंग आहे पण घेवड्याची आहे हे मला माहीत नव्हतं, फक्त बाकी शेंग माहिती होतं. तर असं असा <laughs> होतं थोडं कॉमेडी शेंगाबद्दल. तर आता इथे घेवडे शेंग करायला चालू आहे माझी. तर मी घेवडे शेंगाच्या अगोदर फोडणी टाकून घेतली. मी थोडी शेंग वाफलून घ्यायला पाहिजे होतं अगोदर, पण माझ्या काही लक्षात नाही राहिलं, कारण एकीकडे कुकर लावलेलं होतं आणि एकीकडे भाजीला फोडणी टाकायला चालू होते, त्यासाठी माझ्या लक्षात नाही आलं. पण नंतर पुढे जाऊन मी म्हणजे टमाटर जरा आपल्याला बारीक व्हायला उशीर लागतो टमाटर, त्यासाठी मी गॅस बारीक केला पलीकडला आणि अलीकडं घेवडे शेंग वाफलायला ठेवली. तसं तर कोण कोण आधी शिजवून घेतं, कारण त्याला बराच उशीर लागतो शेंग शिजायला, कारण त्याचं वरचं जे कातडं असतं ते निब्बर असतं, त्यामुळे उशीर लागतो त्या भाजीला. म्हणून मी ना थोडीसंच वाफलून घेतलं, एक पाच ते दहा मिनटं वाफलून घेतलं आणि नंतर फोडणीमध्ये शिजायला दिलं, कारण तेवढा टाईमच नव्हता ना. माझ्या आधी लक्षातच नाही आलं की शिजवून घ्यावं लागत होती म्हणून, नंतर माझ्या लक्षात आलं. त्यासाठी म्हणलं जाऊ दे आता जे आहे ते आहे. तर थोड्या वेळ मी तरी पलीकडलं माझं टमाटर एकदम गाळ व्हायलं होतं, तेवढ्या वेळापर्यंत इकडं अलीकडल्या गॅसवर मी गरम पाण्यामध्ये तरी काढावी म्हणून आज ठेवली शेंग मी. आणि तिकडलं माझं चालू आहे करायला. आणि टमाटर आपलं पूर्ण पूर्ण गाळ झाल्याशिवाय पण आपल्याला भाज्या नाही खाऊ वाटत. पूर्ण टमाटर एकदम गाळ व्हायला पाहिजे की ती वळखायला ना पण यायला पाहिजे की आपण त्यात टमाटर टाकले. तर ते जर मोठ्या मोठ्या दिसलं ना तर आपल्याला, तर टमाट्याचे काप जर आपण मोठे ठेवले ना तर ते खायला व्यवस्थित लागत नाही टमाटर. त्यामुळे मी एकदम टमाटर गाळ करत असते, थोडा उशीर लागला तर लागला. तर माझं टमाटर इथे गाळ झाले तर त्यात मी लाल मिरची आणि मसाले वगैरे काही वापरले नाहीत, फक्त लाल मिरची आणि वल्लं जे खोबरं होतं तर हे बघा वल्लं खोबरं, कोथिंबीर आणि आपलं अद्रक लसूण हे सगळं एकत्र रात्रीच मिक्सरमधून काढून ठेवलं होतं. वल्ला म्हणजे वल्लं खोबरं त्याला वापरतात ह्या भाजीला, वरून टाकतात कोण कोण, पण मी वाटून घेतलं होतं. वल्लं खोबरं फोडणीलाच टाकून घेतलं होतं, त्यासाठी मी वरून काय टाकलं नाही. तर इथं शेंग शिजायला ठेवली आहे, कारण गरम पाण्यात जास्त काय शिजली नाही, थोडीशी वाफलून घेतली होती. तर तिकडे शेंग शिजायला ठेवली मी बारीक गॅसवर, तोपर्यंत म्हणलं देवपूजा करून घेऊ. तर फुलं आणले होते, तर इथं आमच्या तसले पिवळे फुलं वगैरे काही भेटत नाहीत, त्यासाठी जे भेटले मला तेच आणले आणि मी फुलाचा हार केला. तसंच आठ दिवस झालं दत्त महाराजांना हारच नाही आहे फुलाचा कसलाच. मी एका ताईला सांगितलं होतं की मला फुलं विकत आणून द्या म्हणून, तर ते हो बोलले आणि आलेच नाहीत माघारी, तर फुलं पण नाही आणले. तर असं म्हणलं आता जे फुलं भेटले त्या फुलाचा हार केला, माझी देवपूजा केली. निम्मी देवपूजा झाली तोपर्यंत भाजीला बघितलं, शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकलं आणि आपली जी भाजी झाकून ठेवली आणि गॅस बंद करून टाकला. आणि नंतर आपली जी देवपूजा राहिली होती अजून अर्धी फुलं वगैरे व्हायची राहिली होती देवपूजाला, तर तेच आता मी इथं फुलं वगैरे वाहून घेते. आणि कसं असतं ना, आपल्या लेडीजचं ना किती पण काम केलं तर ना आपले कामं काय होत नाहीत, किती बी लवकर करायचा प्रयत्न करू द्या. तर माझी देवपूजा झाली आहे तोपर्यंत आता इकडं दूधखीर करायला चालू आहे, कारण लाईट आहे तोपर्यंत म्हणलं मिक्सरमधून तांदूळ काढून घेतले आणि दूध उकळायला ठेवलं होतं, तर दूध पण उकळलं. आणि आता इथं ह्यांनी मे बेकरीमधून कलाकंद आणला होता. शिवानी जर असली असती ना तर हे कलाकंद आमच्या दोन दिवससुद्धा राहिला नसता, पण ती नव्हती त्यासाठी ह्यावेळेस कलाकंद राहिला. पण म्हणलं दूधखिरीत वापर करू त्याचा, तर दूधखिरीला आपल्या अजून जरा छान सुगंध पण येईल आणि दूधखीर पण छान लागेल त्यासाठी. तर दूधखिरीमध्ये आपण पेढा, खवा वगैरे वापरू शकतो. तर आमच्यात कलाकंद होता तो पण खव्यापासूनच बनलेला असतं, त्यासाठी ते वापरले मी. आणि तांदूळ थोडेसेच होते, जास्त काय तांदूळ भिजू घातले नव्हते, कारण जास्त पण घट्ट दूधखीर झाल्यानंतर नाही खाऊ वाटत. असे जरा पातळ झाल्यानंतर आपल्याला प्यायला पण येते, त्यासाठी थोडी पातळच ठेवली होती मी, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही अशा हिशोबानं. तर दूधखिरीमध्ये साखर शेवटला टाकायची, साखर जर तुम्ही पहिल्यांदा टाकलो ना तर आपली दूधखीर फुटू शकते, त्यासाठी सगळ्याच्या शेवटला आपल्याला साखर टाकायची असते. तर आता तिथं माझं दूधखीर पण झाली आहे, वरणाला पण फोडणी टाकली आहे. मी तुम्हाला वरण काय फोडणी टाकलेलं दाखवलं नाही. आणि आता काय झालं माहिती आहे, पाण्याचा बदल झाला आहे, डाळच आमची काय शिजत नाही आहे. मी दुसऱ्या दुकानातून आणली, पहिले एका दुकानातून आणली होती, तिथली शिजली नाही, मग ह्यावेळेस दुसऱ्या दुकानातून आणायला लावली समूला, तर ते पण डाळ नाही शिजली, काय माहिती काय झालं आहे. तर तर असो आता जे झालं आहे ते झालं आहे. तर इथं माझी बटाट्याची पण भाजी झाली आहे, पिवळी भाजी करायचं म्हणलं होतं तुम्हाला मी. तर ताटात कसं जरा एक दोन भाज्या राहिल्या ना तर जरा आपल्याला ताट भरून वाटतं आणि छान पण वाटतं. ताट बघून आपल्याला जेवायची इच्छा व्हावी असं मला वाटतं. तर त्यासाठी मी तीन भाज्या केलेत, दूधखीर केली आहे आणि आपलं पापड भज्जे तर स्वामींनाच आवडतात, हे तर तुम्हाला माहिती आहे स्वामींना भज्जे खूप आवडतात. भज्जे झालं, आपला बेसन पिठाचा लाडू झालं, बेसन लाडू आणि अजून असं बरेच कोणते कोणते पदार्थ आहेत त्यांना आवडणारे. आणि आपली शेंग जास्तीत जास्त महत्त्वाची म्हणलं तर आपली घेवड्याची शेंग त्यांना खूप आवडते, तर त्यासाठी घेवड्याची शेंग केलेली आहे मी. आणि मोकळं बटाटं समूला आवडतं, तसं तर सगळ्यालाच आवडतं, तसं पिवळं बटाटं कोणाला आवडत नाही असं नाही. तर आणि वरण म्हणलं दुसरी काय भाजी करणार, भात आणि वरण तर लागतंच कंपल्सरी, त्यासाठी वरण केलं होतं पातळ. तर इथं स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवला, तर बरोबर साडे दहाला नैवेद्य दाखवून माझी आरती व्हायला पाहिजे होती, पण माझ्याकडे कस्टमर येत होतं, मी किती नाही म्हणलं तरी ते काय ऐकत नव्हते. पण थोडासा मला उशीर झाला, म्हणजे पावणे अकरा वाजल्या होत्या, साडे दहा वाजून वरी दहा मिनटं झाले होते मला नैवेद्य वगैरे दाखवायला. पण असं म्हणलं आता स्वामींची इच्छा होती मी जेव्हा केव्हा आरती करायची, तर त्यांनी जर ठरवलं असतं माझी बरोबर साडे दहाला आरती झाली असती, पण नाही झाली, थोडा टाईम इकडे तिकडे झाला, पण जाऊ द्या म्हणलं आता. तर माझे नैवेद्य पण दाखवून झालं आहे, आरती पण झाली, सगळं झालं आहे. आता इथं मी ज्या म्हणजे ज्या जोडीला जेवायला सांगितलं होतं तर ते जोडी फायनली आलेली आहे. तर हे बघा नवीन लग्न झालेलं जोडपं आहे हे. जेव्हा पण आपण स्वामी समर्थ समर्थ महाराजांचं जेव्हा आपण स्वामी सारामृत असो, गुरुचरित्र असो, अगर गुरुवार असो तर आपल्याला एक जोडी जीव घालावीच लागते, नाही तर एक सवाशन तरी जीव घालावे लागते, नाही तर मग महाराज आपले बामण वगैरे असे जीव घालावं लागतं, नाही तर त्यांना दान द्यावं लागतं. म्हणजे दान म्हणजे आपलं कोरडा सिदा, हां सिदा द्यावा लागतो नेमानं खरं तर. पण आमच्यात तसं बामण वगैरे काही नाही आहे, एक बामण आहे. तर मंदिरात कार्यक्रम चालू आहे आता, मंदिरात सध्या सप्ताह बसला आहे, त्यामुळे ते बामण तिकडंच कुठं आहेत काय माहिती, तर त्यामुळे त्यांना काहीच दिलं नाही. म्हणलं जाऊ दे, आपली आहे जोडी इथं, तर ते येणारच होते जेवायला, त्यामुळे त्यांना सांगितलं. तर जेवणं वगैरे झाले, त्यांना साडी वगैरे दिली मी, त्यामुळे ते गेले आता. तर आता आम्हाला जेवायचं आहे. मला तरी बराच उशीर झाला, स्वयंपाक मी अकरा साडे दहालाच उरकला होता, पण तरी त्यांना पण यायला उशीर झाला आणि मला पण क गिराईक येत होतं माझ्याकडे, त्यामुळे मला पण थोडा उशीर झाला. तर फायनली मला वाटतं एक वाजता आले ते जेवायला.
हॅलो, श्री स्वामी समर्थ.
कारण की माझं सगळं झालं आहे.
कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आपल्या व्हिडिओला स्टार्ट करू आपण. तसे पण माझे आठ दिवस झाले व्हिडिओ येत नाहीत, त्यामुळे माझं म्हणजे लॉसमध्ये गेलं म्हणायचं व्हिडिओ नाही टाकल्यामुळं, कारण माझं मन खूप म्हणजे खूप नाराज होतं, त्यामुळे मी व्हिडिओ टाकत नव्हते. मी विचार केला होता की चॅनल बंद करून टाकायचं नाही, चॅनल चालू ठेवायचं. आता माझा पूर्ण विचार झाला होता, पण काय माहिती स्वामींची काय इच्छा होती, तर स्वामींनी मला सांगितलं की नाही, व्हिडिओ बंद करू नकोस, एक ना एक दिवस तुला यश भेटेल म्हणून. तर तरी पण मला खरं वाटत नव्हतं. मी फिक्स ठरवलं होतं की आता व्हिडिओ ही बंद करायचे आणि दुसरं चॅनल ओपन करायचं आणि त्याच्यावर फक्त ब्लाऊजचे व्हिडिओ टाकायचे, असा विचार केला होता मी. पण पण स्वामींनी असा काही चमत्कार केला ना, तर त्यामुळे मला आता वि रोज व्हिडिओ टाकावे लागायला लागलेत. मी सांगेन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये की असं काय झालं की जेणेकरून मी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न म्हणजे टाकणार आहे रोज आता, नाहीतर मी बंद करणार होते व्हिडिओ टाकायचे. आणि आज माझा गुरुचरित्राचा आठवा दिवस होता, म्हणजे सात दिवसाचं पारायण पूर्ण होऊन मी आठव्या दिवशी आज गुरुचरित्राचं उद्यापन केले. तसं तर मला कालच करायचं होतं, मी शनिवारचं गुरुचरित्राचं पारायण चालू केलं होतं, शुक्रवारी आपलं सांगत आहे इथे ह्या हिशोबाने, पण ते आमच्या बहिणीनं केलं ना, आत्ताच त्यांनी गेलेल्या महिन्यातच केलं होतं. तर त्या म्हणल्या की आठव्या दिवशी करा म्हणून. आपल्या मंदिरात कसं असतं ना, सात दिवसाचं पारायण असलं तर आठव्या दिवशी सांगत असतं मंदिरात पारायण बसल्यावर. आता सध्या आमच्या मंदिरात पारायण आहे, तुम्हाला थोडा थोड्या व्हिडिओमध्ये आवाज येत असेल. तिकडल्या मंदिरात तरी मी दार लावून घेतले तरी मला आवाज बाहेरचा येतोय. तर आठव्या दिवशी असतं, मग तुम्ही पण घरी आठव्या दिवशीच करा म्हणून मी आठव्या दिवशी केले घरी. काल जर सातव्या दिवशीचं केलं असतं ना तर मला कांदा लसूण काहीच वापरता आला नव्हता, स्वयंपाकामध्ये आला नसता, म्हणून मी काल काही केलं नाही. आज केलं तर आज मी कांदा वगैरे सगळं वापरलं आहे आजच्या स्वयंपाकामध्ये. स्वामींना पुरण घालायला पाहिजे होतं नियमाने, मी पहिल्यांदा गुरुचरित्र पारायण केलं होतं.
पण पुरण नाही घातलं, कारण मध्येच चार महिन्यात जेव्हा पारायण केलं तेव्हा पुरण घातलं होतं. नंतर एकदा काहीतरी सण आला तेव्हा पुरण घातलं होतं. आता अजून मला परडीचे म्हणजे आपले येडेश्वरी देवीची जी माझ्याकडे परडी आहे ना, तर तिच्या सवासणी घालावे लागतात, वर्षातून एकदा तरी घालावे लागतात. तरी मी अजून घातले नाही, ते पण घालायचेत मला. तर त्याला पण पूर्ण पुरणच घालावं लागतं. म्हणून म्हणलं नको पुरण घालायला, जे जे स्वामींना आवडतं ते करू स्वयंपाक. तर घेवड्याची शेंग एक केली त्यांना आवडीची, आणि अजून काही तिकडे आपलं तर कांदा भजी एक केले मी, कांदा भजे. आणि पुढे दिसेल तुम्हाला मी काय काय केले काय नाही. एवढे दोन महत्त्वाचं सांगितलं तुम्हाला, कारण हे दोनच जास्त करून स्वामींना आवडतात. आणि घेवड्याच्या शेंगाचं शे शेंगाची एक आहे, तर तुम्हाला मी व्हिडिओ चालू असताना सांगेल ते मी. तर आजचा दिवस माझा कसा गेला, तर आजचा दिवस खूप छान गेला माझा. म्हणजे जसा मी ठरवला होता तसा गेला. मला वाटलं होतं काय अडचण येईल, अगर काय होईल असं वाटलं होतं, पण एक माझ्या मनात कुठंतरी सल राहिली थोडी की स्वामींना मी जेवायला सांगितलं होतं या म्हणून. तर मी असं ऐकलं होतं की जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करतो आणि आपण स्वामींना आमंत्रण द्यावं लागतं आजच्या दिवशी की या स्वामी घरी जेवायला म्हणून, तर ते कोणाच्या कोणाच्या रूपात येतात आपल्या घरी असं मी ऐकलं होतं. पण तसं काही झालं नाही, कारण आमच्या वहिनीनं पण पारायण केलं होतं, तर त्यांच्या घरी आले होते ते भगवे कपडे घालणारे महाराज. स्वतःहून येऊन त्यांनी चहा आणि पाणी मनानं मागितलं होतं, तर त्यांना घरात घेतलं, बसवलं, चहा पाणी दिलं, जेवण काही केलं नाही वाटतं त्यांनी. तर असा चांगला अनुभव आला होता. पण मला पण वाटलं कोणीतरी येईल दारात जेवायला, नवीन माणूस असं कोणीतरी येईल असं वाटलं होतं, पण तसं काही झालं नाही, कोणीच आलं नाही. पण फक्त एक जोडी जेव घातली त्या, म्हणजे ते एक माझ्यासोबत चांगलं घडलं म्हणायचं. कारण मी एक जोडी जेव घातली ना, तर तर ते नवीनच लग्न झालेले होते, म्हणजे महिना दीड महिना झाला असेल त्यांच्या लग्नाला. तर त्यांना पण मला गडंगण करायचं होतं, पण मला काही बोलवणं झालं नव्हतं की आज बोलू उद्या बोलू असं वाटत होतं, पण मला काही होतच नव्हतं. मग असं पण स्वामीचं जेव्हा आपण गुरुच्याचं पारायण वगैरे काही करतो तेव्हा आपल्याला एक जोडी जीव घालावी लागते, म्हणून म्हणलं चला त्यांनाच बोलू म्हणून, तर त्यांना बोलवलं होतं मी. तर त्यात एक गोष्ट अशी चांगली घडली की जी जेवायला आलेली जोडी होती ना, तर त्यातली जे लेडीज होती, म्हणजे तिचं नाव मोनाली आहे आणि मुलाचं नाव भागवत आहे, तर ती मोनाली तिनं पण स्वामी सेवेकरी आहे, त्यामुळे मला तेवढी एक गोष्ट खूप आवडली. कारण मी ज्या जोडीनं जेव घा जे जेवायला बोलवलं होतं तर ती स्वामी सेवेकरी आहे म्हणून मला जास्त आवडलं. तर असो आता एक कोणती तरी गोष्ट चांगली घडली, त्यातच समाधान आहे मी. त्यामुळे बघू आता. तर असा माझा दिवस आजचा गेला होता छान. तर व्हिडिओ आजचा तरी बराच मोठा झाला, मी म्हणणार होते छोटासा झाला आहे म्हणून, पण व्हिडिओ मोठा झाला आहे, कारण मी स्वयंपाक पण काय काय केला आहे काय नाही, थोडासा जेवढं माझ्यानं होईल तेवढं शूट केलं आहे मी. मी से म्हणजे स्वतःच शूट केलं आहे आपल्या त्या ह्याला लावून, स्टँडला लावून मोबाईल. मग स्टँडला लावून काय होतं माहिती आहे का, व्हिडिओ खूप मोठा होतो, सारखं सारखं आपल्याला स्वयंपाक करता करता बंद चालू कॅमेरा करता येत नाही, त्यामुळे तरी मी बराच डिलीट केला आहे मधला, डिलीट करून करून छोटा करायचा प्रयत्न केला आहे, पण तरी झाला असेल जरा मोठा. तर बघू, असं पण मला बोलायला व्हिडिओ पुरत नाही, त्यामुळे मी घेतला आहे जरा बऱ्यापैकीच, बोलायला पुरत नाही म्हणून. तर तर असा माझा आजचा दिवस होता, तर ते तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला माझ्या पारायणच्या काळामध्ये माझ्यासोबत काय वाईट गोष्टी घडल्या, काय चांगल्या गोष्टी घडल्या, काय अनुभव आले का मला, पारायणाचा काळ कसा गेला माझा, तर हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. पण बघू उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये येईल. तर इथं समोर आले बघा, त्याचं तोंड कसं दिसतंय व्हिडिओ
यार बाबा, कसलं दिसायला
कसं दिसायला का खरंच, कसं दिसतंय तोंड तिचं.
बघ ना बाई. मनूचं कसं दिसतंय.
तर आता आता काकू गेल्यात मंदिरात, त्यामुळे एवढा तरी व्हिडिओ मी शूट करू शकले.
हाय हाय, बघ मनू.
काकू असल्यावर मला काहीच शूट करता येत नाही, कारण त्या जर असल्या ना आणि मी जर असं बोलायले ना तर त्यांना काय वाटतं की मी मी स्वतःला बोलायले, माझ्या माझ्या स्वतःला मला बोलायले किंवा त्यांना बोलायले असं वाटतं. इकडून त्या रूममध्ये काकू पण गाव झोपलेल्या असतात, सुई जरी पडली ना तर त्यांना ऐकायला जातं. तर मी विचार करू शकता की मी कॅमेरावर कसं बोलणार आहे, तुम्हाला कसं बोलणार आहे, नाही बोलू शकत. त्यामुळे मला त्यांनी असताना व्हिडिओ एडिट करता येत नाही, अगर शूट पण करता येत नाही, अगर तुम्हाला बोलता पण येत नाही. त्या जेव्हा बाहेर जातील तेव्हा मला तुमच्यासोबत बोलावं लागतं, म्हणून थोडासा समोरासमोर मला बोलण्यात येत नाही. आता मी वाट बघते काकू कुठं तर बाहेर जातील, थोड्या वेळ बसतील करतील, पण आता सध्या पावसाचे दिवस आहेत त्यामुळे ते तर कुठं जाणार आहेत. माझ्या व्हिडिओसाठी त्यांना बाहेर पाठवायचं हे पण आपल्याला बरोबर वाटत नाही, त्यामुळे मी जावं पण म्हणत नाही. तर आता गेल्यात मंदिरात, म्हणून म्हणलं चला आपलं काम उरकून घेऊ उरकून घेऊ. तर चला, माझा छोटासा ब्लॉग होता, तर तुम्हाला कसा वाटला काय वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी व्हिडिओ रोज टाकायचा प्रयत्न करेन. तर मी आठ दिवस व्हिडिओ टाकले त्याबद्दल सॉरी. श्री स्वामी समर्थ.